तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता तुम्ही कालचा व्लॉग बघितला असेल, म्हणजे आम्ही काल मखर पण बनवला आणि आगमन पण झाला आपल्या गणपती बाप्पाचा. तर आज आहे गणपतीचा पहिला दिवस आणि या आजच्या पहिल्या दिवसामध्ये मी काय काय करणार आहे, काय काय होणार आहे ते तुम्हाला सगळा या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. कुठेच स्किप नका करू, एकदम कंटिन्यू बघा. चला चला आता आपण आपल्या गणपती बाप्पाच्या जवळ जाऊया, बघूया काय काय तयारी झालेली आहे. तर आता आपली काय काय तयारी झालेली आहे. अजूनपर्यंत ब्राह्मण तर आलेला नाही आहे. या साईडला वहिनी काय बनवता हो? ते उकडीचे मोदक मला का वहिनी आणि आई. आता बघूया ब्राह्मण यायची, आता वाट बघायची आपल्याला. किती वाजलेले आहेत? दहा वाजायला आलेले आहेत, पण अजूनपर्यंत काय ब्राह्मण आलेला नाही आहे. अकरा वाजलेले आहेत आणि आपले पंडितजी पण आलेले आहेत. आता थोड्याच वेळाने आपला पूजा पण होणार आहे.
पंचामृत स्नानं समर्पयामि। शुद्ध जल जल दीजिए फिर। गंगे च गोदावरी च नर्मदा सिंधु कावेरी। शुद्ध स्नानं समर्पयामि। वस्त्र वस्त्र है, है ही ये इसका ये तोड़ के एक का तोड़ दो। वस्त्र तो है ही, फिर वस्त्र देते हैं। सिंदूरम प्रतिगृहा सिद्धताम ओम भूर्भुवः गणेशाम्बिकाभ्यां नमः। सिंदूरम समर्पयामि। ओम तांबूलम समर्पयामि। शुद्ध जलम स्नानं शुद्ध जल दीजिए। शुद्ध जलम स्नानं समर्पयामि।
मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
आता आपली गणपतीची पूजा पण झालेली आहे, ब्राह्मण येऊन गेलेला आहे. आता आरतीची वेळ झालेली आहे आणि सगळी आपली मंडळी आरतीसाठी रेडी झालेली आहे. चला आता डायरेक्ट आपण आरतीला जाऊया. आता आपली आरती झालेली आहे पूर्णपणे. आता प्रसादाची वेळ झालेली आहे. याला आलेला आहे तीर्थ. ऐ दे प्रसाद.
आता तुझी एकदा ये.
काय प्रसाद दे.
किती वेळा बोललो घे.
थांब.
कुठला पाहिजे बघ, चॉईस कर.
दोन्ही झोपून. हे दीदी तुझ्यावर काय आहे? दे प्रसाद. कसलं मोदक आहे?
माव्याचं मी बनवलं.
सांगू नको कोणाला. बघूया कसं दीदीने माव्याचं मोदक बनवलं ते. एक नंबर. तर गाईज आता आपली सगळी पब्लिक आलेली आहे. तर आपल्या पाड्यात सगळ्यांच्या घरी जाऊ आणि सगळ्यांच्या गणपती बाप्पांचे दर्शन घेऊया. आता बबलू त्यांचे इथं दर्शन घेऊन झालेलं आहे. मंदार नेक्स्ट कुठे? आता इकडून सरळ मग राईट. आपण कोणच्या घरा?
गाव फिरायचं आहे आज. अख्खा गाव फिरायचं आहे.
हे मयूर कोणच्या आहे आता? हे पालाला दीपेश. चला काय आता नेक्स्ट आपण आलेलो दीपेश यांच्या घरी. गोल्ड मॅन आय शपथ गोल्ड मॅन आहे घरन. दीपेश यांचे झालेलं आहे. आता बाजूलाच राजानंदचे इथं पण आलो. चला रे यार, हे रा- रांगण यार, सगळ्या बी सगळ्या बी रांगण या. ओके दे. ए, तर राजानंदच्या इथला पण झालेला आहे. आता येऊ आपण त्याच्या दादांच्या घरी.
चला तर नेक्स्ट नेक्स्ट पप्पू यांचे चला रे या. चला रे पप्पू यांचे. ते पप्पू काय आहे पलाला. आता पप्पू यांचे इथं पण झालेलं आहे. चला बाबू बालू दादा यांच्या आता चला. आता प्रत्येक घर रांगण रांगण घेत जाऊ. आता चाललेलो होतो आपण बालू दादांच्या घरी. हे बालू दादा.
आपल्या गावचा सुपुत्र उपेंद्र ठाकूर.
उत्कर्ष उत्तम ठाकूर वेड्या, उत्कर्ष उत्तम ठाकूर. पुढचा बोल.
तर तुम्ही बघू शकता आपल्या गावाचं नाव रोशन केलेलं आहे त्याने.
हा विसरलो, स्क्रिप्ट विसरलो. मौज मस्ती तर खूप झाली मित्रांनो. आता आपण जात आहोत. चला आता नेक्स्ट गोरखदाच्या घरी चला जाऊ आपण. पण आलेलो आहोत गोरखदादाच्या घरी. चला आता त्यांच्या पण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आपण. तर आता आपण आलेलो आहोत गोरखदादाच्या घरी. चला आता यांच्या पण गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊया आता. नेक्स्ट दादू यांच्या घरा. दादू आलो रे. आता गोरखदादांच्या इथला झालेला आहे. आता येऊया आपण दादू यांच्या घरी. चला काय आता दादू यांचा झालेला आहे आपला दर्शन. आता येऊया आपण आधी यांच्या घरी. हे आधी उठ, पाहुणे आली. अरे आधीच आज बर्थडे आहे ना, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला आधी यांच्या इथला पण दर्शन झालेलं आहे. आता जाऊया आता कृष्णादादाच्या घरी.
हा बरी आहे. काय मग पेढ बीड राहणार तर नाही.
आई गुड आफ्टरनून.
हा पेढ बीड.
नेक्स्ट आम्ही दादाच्या घरी चला. हे सावकाश ग, सावकाश. ही पावडर नवीन ब्लॉग मध्ये मला. अरे उचलली.
घे आता, घे आता, घे आता, घे ब्लॉग घे, त्याला घे ब्लॉग.
ए, ए, चला आता आशू दादांच्या इथं जाऊया. हे आता नेक्स्ट नेक्स्ट जायचं आता आपल्याला नितेश काकांच्या इथं. गुलू मुठ मार डायरेक्ट सगळे. चला अरे पेढ बेड भेटेन ना ते सगळे घेर असं नको. नितेश काकाचे राजवाडन, नितेश काकाच्या राजवाड्यात चला.
ही छोटी पलाल.
छोटी कधी मोठी होती, मोठी कधी होती.
ए हे मंदार जेवायला बसला पहिल्या लाईनीत. मंदार पहिल्याच लाईनीत जेवायला बसला. बघा आता आपण आलेलो आहोत विनोद भाईच्या घरी. ही त्यांच्या घरी आहे. गावात ऑलमोस्ट सगळ्यांच्याकडे पाय पडून झालेला आहे. तर आमच्या गणपतीचे सगळी मंडळी रात्री येणार आहे तरी आठ नऊ वाजता. तर मी तर आलेलो आता आपल्या घरी. तर गाईज आता आरतीची वेळ झालेली आहे आपली. अजून मित्रमंडळी तर आली नाही. आता आपण आरती घेऊया आणि तेव्हाच आता बघू काय होतंय. गाईज हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि याच्या पुढचा नेक्स्ट ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.